शहादा तालुका पत्रकार संघाकडून पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध. शहादा त्र्यंबकेश्वर इथं पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. गावगुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निषेधार्थ आज शहादा तालुक्यातील पत्रकारांनी एकत्र येऊन शहादा प्रांत कार्यालयाला भेट दिली. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्यांच्या घटना चिंताजनक असल्याचे नमूद करून या घटनांना आळा बसावा आणि पत्रकार सुरक्षा कायदा तात्काळ लागू करण्यात यावा अशी ठाम मागणी या निवेदनातून मांडण्यात आली.
हल्लेखोरांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
यावेळी शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकार संघाचे अध्यक्ष रुपेश जाधव यांनी पत्रकार सुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी शासनाने तातडीने पावले उचलण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले.
राज्यातील पत्रकारांना सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात याव्या. भविष्यात अशा करतो आहे. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघातर्फे आणि आमच्या सगळ्या पत्रकारांतर्फे आम्ही आपल्या दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे अ, मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार अ, बातमीसाठी कव्हरेजसाठी गेले असता तेथे पार्किंगमधील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आणि तेथील काही गुंडांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला करून पत्रकारांना बातमी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला.
Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
मात्र पत्रकार हा आपलं वृत्तांकन करत असताना समाजासाठी करत असतो, न्याय देण्यासाठी करत असतो, विविध समस्या या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी करत असतो किंवा ज्या पण काही योजना असतील किंवा शासनासाठी ज्या काही नवीन नवीन योजनांचं आलं असतील त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार हा वृत्तांकन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात असतो. मात्र मात्र अशा अपप्रवृत्ती ह्या जर पत्रकारांना रोखण्याचा काम करत असतील तर पत्रकार हा आपल्या वृत्तांकनासाठी कधीही थांबणार नाही व अशा भ्याड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ आणि सर्व पत्रकारांकडून या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी व पत्रकारांसाठी संरक्षणाचे कायदे त्वरित अंमलात आणून पत्रकारांना विशेष संरक्षण द्यावे अशी आम्ही शासनांना आज निवेदनाद्वारे विनंती करतोय. आम्ही आज प्रांताधिकारी कार्यालय शहादा येथे सर्व पत्रकारांनी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याचा विचार करावा असं आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.